ACHLPUR सहित देश भर में सुविख्यात अचलपुर के जगदंबा महाविद्यालय का इस वर्ष हीरक और स्वर्ण महोत्सव 2021-22 आयोजित होने जा रहा है। इस आयोजन को लेकर 31 अक्टूबर को जगदंबा महाविद्यालय में प्रेस कॉन्फ्रेंस का आयोजन किया गया था। हीरक और स्वर्ण महोत्सव समिति के कार्याध्यक्ष रमाकांत शेरकार और महाविद्यालय के प्राचार्य PG Rohankar ने पत्रकारों से इस महोत्सव के संदर्भ में जानकारी साझा की। इस समय संस्था द्वारा उपस्थित पत्रकारों का स्वागत सम्मान किया गया। प्रस्तुत महोत्सव के आयोजकों द्वारा आयोजित प्रेस कॉन्फ्रेंस में महोत्सव की शुरुआत होने की बात कहते हुए इस महोत्सव का उद्घाटन नवंबर 2021 के दूसरे या तीसरे सप्ताह में होगा।
मध्ये कला आणि वाणिज्य शाखेची 1962मध्ये सुरुवात झाली. त्याचा आता 21-22मध्ये हिरक महोत्सव आहे आणि विज्ञान शाखा 1971मध्ये स्थापन झाली, त्याचा सुवर्ण महोत्सव मागच्या वर्षी संपन्न, ते वर्ष पूर्ण झालं. त्या आणि दोन्ही महोत्सव आपण एकत्र यावर्षी 21-22मध्ये साजरा करत आहोत. आणि या सुवर्ण आणि हिरक महोत्सवामध्ये आपण विविध कार्यक्रम घेणार आहोत, ज्यामध्ये सांस्कृतिक आहे, लोककला, नृत्य, स्पोर्ट्स आहे, राज्यस्तरीय किंवा आंतरमहाविद्यालयस्तरीय खेळ स्पर्धा किंवा अकॅडमिक आहे, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या परिषदा किंवा मग सायन्स एक्झिबिशन आणि मग सामाजिक कार्यक्रम, ज्यामध्ये समाजाच्या उपयोगी असणारे काही कार्यक्रम आपण या ठिकाणी घेणार आहोत. आणि त्याचबरोबर माजी विद्यार्थ्यांचा सत्कार आणि स्नेहमिलन सोहळा, माजी कर्मचारी, आजी कर्मचारी यांचा सत्कार आणि स्नेहमिलन सोहळा आणि यानिमित्त पण आपण एक स्मरणिका प्रसिद्ध करत आहोत, ज्या ठिकाणी महाविद्यालयामध्ये ज्यांनी भाग घेतला, ज्यांचा महाविद्यालयाशी संबंध आला, त्या सर्वांच्या अनुभवाचं जे आहे एक संकलन जे आपली स्मरणिका राहील. आणि या निमित्तानं हिरक आणि सुवर्ण महोत्सवाच्या निमित्तानं एक विद्यार्थ्याकरता आणि संशोधन करता आम्ही एक स्कॉलरशिप सुरू करण्याचा आमचा मानस आहे.
2022 के जून माह में इस महोत्सव का समापन होगा। प्रेस को संबोधित करते हुए संस्था के अध्यक्ष रमाकांत शेरकार ने बताया कि करीब साल भर विभिन्न कार्यक्रमों का आयोजन कर पूरे उत्साह के साथ महाविद्यालय का हीरक और स्वर्ण महोत्सव आयोजित किया जाएगा, जिसमें खासकर सामाजिक उद्देश्य पूर्ति के विशेष मंचन के साथ सामूहिक विवाह के आयोजन की महत्ता को महत्व प्रदान किया जाएगा। इस समय मंच पर विशेष रूप से महोत्सव समिति के अध्यक्ष सुधाकर नाकिल, जगदम्बा विनकर शिक्षण संस्था के अध्यक्ष रमाकांत शेरकार, महाविद्यालय के प्राचार्य डॉक्टर PG Rohankar सहित संस्था पदाधिकारी एवं महाविद्यालय के प्राध्यापकगण उपस्थित थे।
जगदंब महाविद्यालय अचलपूर, जगदंब विणकर शिक्षण संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं पुढे आता आपल्याला या महाविद्यालयाच्या स्थापनेचा हिरक महोत्सव आणि त्याला जोडलेल्या सायन्स विभागाचा सुवर्ण महोत्सव या दोन गोष्टी आपल्याला एकत्र करून हे महोत्सव साजरे करायचे आहेत. या वर्षभरामध्ये हे सगळं साजरं करायचं आहे. तर त्या दृष्टीनं आज इथे पत्रकार परिषद आयोजित केली गेली होती आणि सर्व पत्रकारांनी भरभरून इथे उपस्थिती दर्शवली. या निमित्तानं सामाजिक, शैक्षणिक आणि जे काही आपल्याला विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं खूप चांगल्या गोष्टी इथे करायच्या आहेत, त्या सगळ्या दृष्टीनं आपण मोठमोठे कार्यक्रम इथे आयोजित करणार आहोत आणि वर्षभर ते सर्व आयोजन, वर्षभराचं आयोजन आपण केलेलं आहे. आणि याकरिता आपण एक महोत्सव समिती स्थापन केली. त्यासमोर महोत्सव समितीचे अध्यक्ष या नगराचे माजी नगराध्यक्ष सुधाकररावजी नाकील, उपाध्यक्ष उमाकांत शेरकर, सचिव या महाविद्यालयाचे प्राचार्य रोहनकर सर हे सगळे या समितीमध्ये आहेत. तसेच गावातील प्रतिष्ठित मंडळी आणि प्राध्यापक वर्ग हे सुद्धा या समितीमध्ये आहे. तर या सगळ्या माध्यमातून आपल्याला एक घटनेचा जो चौथा आधारस्तंभ आहे पत्रकार, त्या पत्रकारांचासुद्धा आज इथे स्वागत समारंभ आपण आयोजित केला होता आणि त्या पत्रकारांनासुद्धा आपण इथे सन्मानित केलं आहे. आणि सर्व पत्रकार मंडळी ही या महाविद्यालयाला, या संस्थेला नेहमी चांगलं मार्गदर्शन करून चांगलं सहकार्य नेहमीच करतात. या वर्षभरात होणाऱ्या महोत्सवालासुद्धा सर्व पत्रकार मंडळीची आपल्याला सहकार्य लाभेल एवढी मी अपेक्षा बाळगतो आणि माझे दोन शब्द.
गौरतलब है कि सामाजिक, शैक्षणिक एवं आर्थिक अविकसित परिसर के विनकर व्यवसाय करने वाले अत्यंत गरीब, मूलभूत सुविधा भी पूर्ण नहीं कर पाते विनकर समाज के लोगों ने साथ आकर खुद की कमाई का हिस्सा जमा कर दूरदृष्टि दृष्टिकोण के साथ शिक्षण की सुविधा उपलब्ध करवाने जगदम्बा महाविद्यालय की स्थापना की थी। महाविद्यालय की कला वाणिज्य शाखा को 60 वर्ष और विज्ञान शाखा को 50 वर्ष पूर्ण हो रहे हैं और इस अवधि में महाविद्यालय ने विभिन्न सफलताओं का सृजन किया है।
मी विणकर समाजाचाच आहे. मला या संस्थेबद्दल आदर आहे, कारण की त्या काळामध्ये 1962मध्ये कला आणि वाणिज्य अशी शाखा जगदंबा महाविद्यालयाने ती सुरू केली, ती या विणकर शिक्षण संस्थेने सुरू केली. आणि त्यानंतर विज्ञान शाखेचं देखील उभारणी जी झाली 1971मध्ये. या येत्या काळामध्ये, या वर्षीच्या काळामध्ये 21-22मध्ये कला आणि वाणिज्य शाखेचा हिरक महोत्सव आणि विज्ञान शाखेचा सुवर्ण महोत्सव साजरा करण्यात येत आहे आणि त्याकरता एक विणकर संस्थेचा आजच्या प्रसंगी नेमलेला जो सुवर्ण समितीचा हिरक महोत्सव समितीचा अध्यक्षपद माझ्याकडं आहे. मला आनंद आहे की या संस्थेमध्ये गोरगरिबाच्या मुलांनी शिक्षण घेऊन विदेशामध्ये देखील ही मुलं इथले गेलेली आहेत आणि उत्तरोत्तर प्रगती या संस्थेची झाली पाहिजे म्हणून आमचा प्रयत्न नेहमीच राहणार आहे. आणि या अचलपूरमध्ये आजच्या तालुक्यात, कालच्या जिल्ह्यामध्ये आणि येणाऱ्या जिल्ह्यामध्ये आणि एक वेळच्या निजाम काळाच्या राजधानीच्या असलेल्या शहरामध्ये हे जुनं एक चांगलं गोरगरिबांचं कॉलेज इथं त्या काळामध्ये उभारलं गेलेलं आहे. एवढंच मला या प्रसंगी सांगायचं आहे.
जयकुमार घिया के साथ पंकज साबू, विदर्भ न्यूज, अचलपुर.